मित्रांनो, हा शासन निर्णय 6 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत रुपये 10,000 एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. आता यामध्ये जे लाभार्थी पात्र आहेत, जे अटी शर्ती आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणी करत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घ्यावी. त्यानंतर अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम 15(3) मधील तरतूद सर्व जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रमुखाने देखील तंतोतंत लागू राहील याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदर अर्थसहाय्याचा वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयांच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अप्पर कामगार आयुक्त, कामगार उपआयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सहकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करावेत. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाच्या निधी हस्तांतरित करावा. वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वयक विकास आयुक्त असंघटित कामगाराचे असणार आहे. मित्रांनो, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. या प्रस्तावनेमध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती सुद्धा आपल्याला थोडक्यात समजून घेणं आवश्यक आहे. शासन अधिसूचना दिनांक 3 नोव्हेंबर 2011 अन्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 हा अधिनियम दिनांक 3 नोव्हेंबर 2011 पासून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आला आहे. सदर अधिनियमाच्या कलम 3 अंतर्गत राज्यस्तरीय घरेलू कामगार कल्याण मंडळ दिनांक 12 ऑगस्ट 2011 रोजी स्थापन करण्यात आले आहे. आता यामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम 2018च्या कलम 11 मध्ये वयाचे 18 वर्ष पूर्ण केलेल्या परंतु 60 वर्ष पूर्ण केलेली नसतील असे घरेलू कामगाराचे वयोमर्यादा विहित केली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक 8 ऑगस्ट 2014 दिनांक 5/1/2023 व दिनांक 25/3/2023 अन्वये राबवण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगाराच्या सामाजिक आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना 2022 राबवण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, आता 10,000 रुपये कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत हे सुद्धा तुम्ही समजून घेतलेलं आहे. तात्काळ हे पैसे DBT अंतर्गत तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.